तुमचं मी ऋषी ॲग्रो इंडस्ट्रीज, पलूस, तालुका पलूस, जिल्हा सांगली, SSNचा यशस्वी प्लॉट की जेणेकरून कमी खर्चात आणि चांगला प्लॉट, पॉईंट चांगला आहे, सगळे टोटल प्लॉट निरोगी प्लॉट, एकदम परफेक्ट प्लॉट आहे, नियोजन चांगलं आहे आणि ऋषी ॲग्रोच्या शेड्यूलप्रमाणे केलेला प्लॉट आहे. ऋषी ॲग्रोचे सर्व प्रोडक्ट वापरलेला प्लॉट आहे. तर तुमचं शेतकऱ्यांच्याकडून अनुभव जाणून घेऊया. तुमचं नाव सांगा.
भाऊसाहेब उत्तम जाधव, मुक्काम पोस्ट घाणेगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.
तर ह्या आज मी बार्शी तालुक्यातल्या घाणेगावामधल्या भाऊसाहेब जाधवांच्या प्लॉटमध्ये आपण त्यांची मुलाखत घेऊया. तुम्ही सुरुवातीपासून दावणीसाठी पोंगा स्टेजला
<clears throat> आपलं तेज वापरलं.
तेज वापरलं होतं आणि Excel 50 salt of phosphonic वापरलं होतं.
ते पण वापरलं परत. हां, म्हणजे ऋषी ॲग्रोचं जे तुमचं शेड्यूल आहे त्या शेड्यूल प्रमाणे सगळं चालू होतं.
कुठे? बरं. आणखी तुम्ही ह्याला ऋषी ॲग्रोचं जे फ्लॉवरिंगचं स्प्रेचं शेड्यूल आहे, म्हणजे तुम्ही ह्याच्यात व्यवस्थापन चांगलं केल्यामुळं एवढ्या खराब वातावरणात सुद्धा दावणीचा कुठे नाही करपा नाही, पाना ठेवू नाही. ऋषी ॲग्रोचं तुम्ही शेड्यूल वापरलं, कॉम्बी वापरल्यामुळं तुम्हाला बऱ्यापैकी कुठेही डिफिशियन्सी कमतरता दिसत नाही, बरोबर का?
हां, नाही काय तसं काय
तुम्हाला ऋषी ॲग्रोचं ही पॉईंटसाठी कसं केलं काम?
नाही. पॉईंटसाठी त्याला आपण ते फ्लॉवरिंग झाल्यानंतर त्याला ते शिल लॉंगर वापरलं होतं.
लॉंगर म्हणजे पहिला स्प्रे लॉंगर आणि अमिनोचा घेतला होता, GA बरोबर सेटिंगचा.
हां हां, सेटिंगचा,
दुसरा स्प्रे लॉंगर आणि शक्तीचा घेतला होता सेटिंगचा, आणि तिसरा स्प्रे लॉंगर आणि सिलमोर
शिल शक्तीचा, हां, शिलमोर असं घेतलं होतं.
घेतलं होतं.
हां, त्याच्यामुळं एकदम झाडाला शायनिंग ही ती सुद्धा दरवर्षीपेक्षा चांगली आहे. हां, आणि कमी खर्चात एवढं चांगलं हे झालं.
आणखी काय फरक वाटतं?
हां, एप्रिलपासून बी ऋषी ॲग्रोच्या शेड्यूल प्रमाणे चालू आहे सगळं.
एप्रिलला सुद्धा.
त्याच्यामुळं एवढं वातावरण खराब असताना सुद्धा मालं चांगली पडली आणि निरोगी राहिली ती. तसं कुठं एक स्पॉट सुद्धा नाही काय.
तुमच्या बागेचं क्षेत्र किती आहे सगळं?
10 एकर.
10 एकर. 10 एकरच्या 10 एकरला प्लॉटला माल.
असं चांगलंच आहे, भरपूर माल आहे सगळं, असं काढून टाका एवढं माल आलं सगळं.
हे पॉईंट बघा कसा आहे, ही बंच संख्या एकदम एक्सलंट प्लॉट क्वालिटी हे आणि एकदम कमी खर्चात ऋषी ॲग्रोच्या शेड्यूलनं केलेला प्लॉट आहे. ऋषी ॲग्रोच्या शेड्यूलचा वापर करून द्राक्ष शेतीत चांगलं काम करा, चांगली क्वालिटी करा. यासाठी आपल्याला संपर्क नंबर आहे 9975032179. दुसरा नंबर आहे 8007479001. या नंबरवरती संपर्क करून मग द्राक्ष, कांदा, ऊस, कापूस, हरभरा, गहू या सगळ्या पिकांचं ऋषी ॲग्रोचं शेड्यूल तयार आहे, केळीचं शेड्यूल तयार आहे, पपईचं शेड्यूल आहे. अशा प्रत्येक पिकावर आम्ही Rushi agro research and development सेंटरच्या मार्फत प्रयोग करून आम्ही तुम्हाला सगळ्या पिकांची शेड्यूल देत असतो. त्याचा वापर करून जास्तीत जास्त उत्पादन घ्यावा अशी मी शेतकऱ्यांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.